Shubhada Kangne चॅनलमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज बघा आपण गुढीपाडवा स्पेशल राजभोग श्रीखंड बघणार आहोत. मस्त अशी घरगुती बघा एकदम मलईदार श्रीखंड कसं तयार करायचं आज आपण ते बघणार आहोत. भरपूर असे ड्रायफ्रूट्स त्याच्यामध्ये आणि एकदम सोप्या पद्धतीने गुढीपाडवा स्पेशल राजभोग श्रीखंड आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ कंटिन्यू करण्या अगोदर चॅनलवर तर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं व्हिडिओ पूर्ण बघा. आणि चला पटकन बघूया श्रीखंड कसं केलं आहे ते. तर इथे बघा मी दही लावून ठेवलं होतं रात्रभर. हे बघा मस्त एकदम घट्टसर दही झालेलं आहे. बाहेरचं दही आणलं ना तर ते कधी घट्ट असतं तर कधी पातळ असतं आणि त्याच्यामधून चक्का पाहिजे तसं आपल्याला भेटत नाही. तर बघा मी घरीच दही लावलं होतं 1 लिटर दुधाचं. हे मी म्हशीच्या दुधाचं लावलं आहे दही, पण त्याच्याने बघा किती घट्टसर झालेला आहे, कारण आपल्याला चांगला असं घट्ट चक्का पाहिजे आहे. श्रीखंड करायला हा चक्का त्याच्यासाठी गरजेचा आहे. तर बघा आता हे आपल्याला ना सुती कपड्यावर पूर्णपणे दही ते काढून घ्यायचं आहे. आपल्याला असं त्याचा घट्ट गोळा पाहिजे आहे. तर बघा आता आपण ना सर्व दही त्याच्यावर काढून घेऊया कपड्यावर. दही बघा सर्व कपड्यामध्ये काढून घेतलेलं आहे. आता त्याची ना आपल्याला पुरचुंडी अशी बांधून घ्यायची आहे. हे बघा, आणि जेवढं पाणी निघेल तेवढं ते पूर्ण असं प्रेस करून काढायचं आहे. आणि नंतरला त्या कपड्याला ना आपल्याला अशी त्याची छोटीशी अशी पोटली टाईप ते बांधून घ्यायचं आहे. छोटीशी बघा पोटली टाईप असं बांधून घेतलेलं आहे. जेवढं पाणी निघेल ना तेवढं ते काढून ठेवायचं आहे. आणि ही प्रोसेस तुम्ही रात्री पण करू शकता, कारण हे असंच रात्रभर किंवा 7 ते 8 तास आपल्याला असं ते ठेवून द्यायचं आहे फ्रीजमध्ये. तर आता ह्याच्यावर बघा आपण एक मी प्लेट ठेवते आहे आणि त्याच्यावर माझ्याकडे असं खलबत्ता आहे तो मी त्याच्यावर ठेवणार आहे, कारण त्या प्रेशरने पूर्ण पाणी ते निघून जाईल. आणि असंच हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे. हे बाहेर ठेवायचं नाही, दही आहे ते लगेचच आंबट होत जाणार, म्हणून हे मी आता फ्रीजमध्ये असं आणि असंच फ्रीजमध्ये ठेवून देते. 6 ते 7 तासानंतर आपण बघूया त्याचं पूर्ण पाणी निघालेलं असणार. आता हे बघा मी रात्रभर हे फ्रीजमध्ये ठेवलं होतं. दुसऱ्या दिवशी सकाळी बघा हे मी आता काढलेलं आहे. पूर्ण पाणी बघा त्यातून निघालेलं आहे. आणि आता जेवढं पण थोडंसं तरी त्या कपड्याला वगैरे पाणी असेल तर ते पण पूर्ण असं आपण पिळून टाकायचं आहे. हे बघा जेवढं पाणी निघेल ना तेवढं आपल्याला ते पिळून काढायचं आहे. पूर्ण ते असं एकदम असं ड्राय होतं, चक्का मस्त असं तयार होतं घट्टसर.
चक्क्यामधलं पाणी बघा पूर्णपणे निघालेलं आहे आणि मस्त असं एकदम ड्राय आपल्याला पाहिजे तसं श्रीखंडाला लागतो तसं हे बघा तसं एकदम असं घट्टसर गोळा तयार झालेला आहे दह्याचा, एकदम मस्त असा छान असं हे बघा क्रीमी आपलं घरच्या घरी श्रीखंड तयार होतं आणि किती मस्त बघा छान असं घट्टसर गोळा तयार झालेला आहे. तर आता हे मी परत चाळणीवरच काढून घेते. दह्याचा बघा किती मस्त घट्टसर गोळा तयार झालेला आहे. हातामध्ये बघा किती इझिली आपण तो उचलू शकतो हे बघा. आणि 1 लिटर दुधाचं ना 400 ग्राम एवढं चक्का तयार होतो श्रीखंडासाठी. आता हे बघा हे एवढं 400 ग्राम आहे मस्त असं. आणि ह्याच ह्याचं तुम्ही कोणत्या पण फ्लेवरचं तुम्ही श्रीखंड करू शकता. तर आता बघा 400 ग्रामला मी एक वाटीभर म्हणजे एक वाटीला थोडी कमी मी साखर घेतलेली आहे आणि ते चाळणीवरच ठेवून ते एकत्र आपल्याला चाळणीतून गाळून घ्यायचं आहे दोन्ही पण. त्याच्याने असं केल्याने ना एकदम असं क्रीमी आणि एकदम असं फ्लफी मिश्रण तयार होतं श्रीखंडाचं. आणि जर अशी तर ही तुम्ही प्रोसेस केली ना तर आपल्याला जास्त ते श्रीखंड क्रीमी बनवण्यासाठी जास्त ते फेटायला लागत नाही. एकदाच चाळणीतून काढलं ना आणि एकदम 2-3 वेळा, फक्त 2-3 वेळा फेटलं तर मस्त आपलं एकदम क्रीमी श्रीखंड तयार होतं. आणि आता साखर बघा मी पाऊण वाटी घेतलेली आहे, तर लागली तर अजून आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो. आणि किती तुम्हाला कितपत गोड किती कमी गोड पाहिजे आहे त्याप्रमाणे तुम्ही ह्याच्यामध्ये साखर ॲड करू शकता. आता बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे सर्व हे दह्याचं मिश्रण आपल्याला पूर्ण असं चाळणीतून काढून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असं ते चाळणीच्या बाहेर असं निघालेलं आहे आणि ते एकदम मस्त हे बघा क्रीमी एकदम तयार होतं. तर आता असंच आपल्याला सर्व ते चाळणीतून काढून घ्यायचं आहे, छान असं गाळून घ्यायचं आहे. सर्व मिश्रण बघा मस्त असं व्यवस्थित चाळणीमधून काढून घेतलेलं आहे आणि तुम्हीच बघा किती त्याचं टेक्स्चर किती मस्त आलेलं आहे, एकदम ते असं फ्लफी झालेलं आहे हे बघा. आता मी हे थोडंसं म्हणजे चाखून बघितलं तर थोडं कमी गोड आहे, म्हणून मी ह्याच्यामध्ये अजून अर्धी वाटी ॲड करते आहे साखरेची. हे बघा म्हणजे टोटल आपण ह्याच्यामध्ये 1.25 वाटीभर साखर ॲड केलेली आहे. आणि पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर डायरेक्ट ती मिक्सरमध्ये म्हणजे एक फिरकी मारून तुम्ही ह्याच्यामध्ये यूज करू शकता. नाही तर आपली रेग्युलर साखर असेल तर ती पण तुम्ही मिक्सरला लावून बारीक करून ते तुम्ही ह्याच्यात डायरेक्टली ॲड करू शकता. तर आता बघा मी ह्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे, थोडंसं कोड कमी होतं म्हणून. तर आता हे परत आपण व्यवस्थित असं मिक्स करून एकदा दोनदा छान असं चमच्याने घाटून घेऊया, म्हणजे ते अजून छान असं क्रीमी आणि एकदम असं फ्लफी होतं ते. हे बघा, एवढ्या साध्या सोप्या पद्धतीने तर आपण घरी श्रीखंड केला ना तर आपल्याला बाहेरून आणायची गरज नाही लागणार आणि एकदम फ्रेश श्रीखंड आपण घरच्या घरी करून खाऊ शकतो. हे बघा किती मस्त असं श्रीखंड आपलं तयार होतं घरी. आणि हे बेसिक आहे, ह्याच्यामध्येच तुम्ही नंतरला वेगवेगळे क्रश किंवा असं वेगवेगळे फळांचं पण तुम्ही असं वेगवेगळ्या श्रीखंड तुम्ही करू शकता मस्त असं. तर आज आपण राजभोग श्रीखंड बघतो आहे, भरपूर असं त्याच्यामध्ये ड्रायफ्रूट्स असलेलं. तर बघा फेटून किती मस्त तयार झालेलं आहे आपलं हे बेसिक तयार झालेलं आहे मस्त असं. चाळणीतून बघा पूर्ण असं ते काढून घेतलेलं आहे व्यवस्थित. आणि ही प्रोसेस गरजेचं आहे श्रीखंड करताना, चाळणीतूनच ते काढून घ्यायचं आहे पूर्ण. आता ह्याच्यामध्ये काही आपण ड्रायफ्रूट्स ॲड करूया. आता मी ते कापून घेतले होते ड्रायफ्रूट्स आणि हे ड्रायफ्रूट्स मी थोडेसे गरम करून क्रंची असे करून मग ह्याच्यामध्ये ॲड केलेले आहे. तुम्ही ते भिजवून नंतरला त्याची साल काढून पण तुम्ही ॲड करू शकता. आता ह्याच्यामध्ये मी पिस्ता, काजू आणि बदाम घेतलेला आहे. आणि आता ह्याच्यामध्ये बघा मी केसर हे असंच वरून टाकते, कारण माझ्या मुलीला थोडंसं सफेदच श्रीखंड आवडतं, येल्लोइश असं आवडत नाही. काही काही राजभोग आपण आणलं तर बघा श्रीखंड ते येल्लो पण असतं किंवा सफेद पण असतं. आणि आता ह्याच्यामध्ये मी किंचित बघा वेलची पूड ॲड केलेली आहे. आत्ताच बघा कसलं भारी दिसतं आहे ते, आणि ते खायला तर एवढं अप्रतिम लागतं. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीनुसार तुम्ही ॲड करा, कोणते कोणते पाहिजे ते. आणि जर तुम्हाला हे येल्लो पाहिजे असेल, पिवळं पाहिजे असेल श्रीखंड, तर गरम दुधामध्ये केसरचे काही दाणे तुम्ही असं भिजवून त्याचा मस्त असं येल्लो कलर येतो, तो तुम्ही याच्यामध्ये ॲड करू शकता. मस्त असं फ्लफी श्रीखंड घरच्या घरी तयार झालेला आहे. तर आता हे ते मी काढून घेते कंटेनरमध्ये. कंटेनर पण बघा आहे माझ्याकडे, तर एकदम असं बाहेरून आणल्यासारखं फील आलेलं आहे एकदम. हे बघा.
बघा, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 1 लिटर दुधामध्ये 400 ग्राम हे तयार होतं चक्का आपला श्रीखंडाचा. आता वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स सजवते त्याच्याने मस्त सजावटीसाठी. मस्त असं श्रीखंड तयार झालेलं आहे. तर तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि या गुढीपाडव्याला ही अशी रेसिपी नक्की करून बघा. मस्त असे गरमागरम पुऱ्या आणि असं फ्रेश श्रीखंड खूपच मस्त लागतं. तुम्ही याच पद्धतीने मँगो श्रीखंड पण करू शकता. फक्त त्याच्यामध्ये मँगोचे गर आणि मँगोचे काप ॲड करायचे. सुंदर असं आपली रेसिपी झालेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि रेसिपी नक्की करून बघा आणि आवडल्यावर सबस्क्राईब लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्यानंतर लाईक करा, कमेंट करा आणि रेसिपी करून बघा. Thank you.